Light bill mobile number link करायचा आहे या शिकवतो. सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये Mahavitaran App ओपन करायचं आहे. ओपन केल्याबरोबर आपलं जरी रजिस्ट्रेशन केलं नसेल, म्हणजेच Mahavitaran चा युजर ID password आपल्याकडे नसेल तरीसुद्धा आपण Mobile Number अपडेट करू शकतो. कसा? इथं जो कंटिन्यू ॲज गेस्ट बटन दिसतंय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. परत एकदा कंटिन्यू ॲज गेस्टवरती क्लिक करायचं आहे. इथं खाली स्क्रोल केल्यानंतर उजव्या बाजूला अपडेट Contact Details म्हणून ऑप्शन दिसेल आपल्याला, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं आपला 12 आकडी ग्राहक क्रमांक टाकायचा आहे. Number टाकल्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं. आपल्याला जो Number रजिस्टर करायचा आहे तो Number तुम्ही इथं एंटर करू शकता. Number टाकल्यानंतर इथं जनरेट OTP या बटनवरती क्लिक करायचं आहे. आलेला OTP इथे एंटर करून व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला जर Email ॲड्रेस अपडेट करायचा असेल तर याच स्क्रीनवरती आपण Email ॲड्रेस आणि आधार Number टाकून अपडेटवरती क्लिक करायचं आहे. फक्त Email ॲड्रेस अपडेट करण्यासाठी जो आपण Email ॲड्रेस इथं टाईप केलेला आहे त्या Email ॲड्रेसवरती एक Link येईल, ती लिंकवरती क्लिक करून Email ॲड्रेस आपण हे व्हेरीफाय करावं लागतं आणि त्याच्यासाठी 3 दिवसाचा कालावधी असतो. 3 दिवसानंतर ती Link एक्सपायर होते. त्या लिंकवरती क्लिक करून व्हेरीफाय केलं तरच आपला Email ॲड्रेस अपडेट होतो, हे लक्षात घ्या. इतकं सगळं झाल्यानंतर अपडेटवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला एक मेसेज येईल, Contact details have been updated successfully. आजपर्यंत जितके Mobile Number आपण रजिस्टर केलेले आहेत त्याच्यामध्ये असा अनुभव आहे की एकदा इथून प्रोसेस कंप्लीट झाली की पुढच्या मिनिटाला आपला Mobile Number Mahavitaran च्या सिस्टीममध्ये अपडेट होतो. धन्यवाद. अशीच माहिती हवी असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.